नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Adinath Usture या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आजपासून दररोज गणित या विषयावरचे दररोज 25 प्रश्न, मग ते नवोदय असतील, स्कॉलरशिप असेल किंवा 8वी स्कॉलरशिप असेल, 6वी मंथन परीक्षा, STS, BDS, 7वीची कुठलीही परीक्षा असेल, त्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आपण प्रत्येक प्रकरणावर आधारित आपण प्रश्न पाहणार आहोत आणि दररोज 25 प्रश्न या पद्धतीने आपण असे प्रश्न घेणार आहोत. तर आज आपण एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दस कोटी, अब्ज, दस अब्ज या संख्येचे अंकात व अक्षरात लिखाण कशा पद्धतीनं करायचं आहे ते आज आपण त्यावरील प्रश्न आज आपण पाहणार आहोत. ते सर्व स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला उपयोगी ठरणार आहेत. तरी सर्व जे काही शालेय स्पर्धा परीक्षा करणारे, तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपले हे चॅनल सबस्क्राईब करा. तसेच NMSची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे ते खूप महत्त्वपूर्ण असं चॅनल आहे. चला तर बघूया या ठिकाणी पहिला प्रश्न. कुठलाही प्रश्न अशा आधारावर समजा प्रश्न पडला तर कुठलाही प्रश्न लिहित असताना आपण या पद्धतीनं एकक, दशक, शतक अशा पद्धतीनं हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी, दस कोटी, अब्ज, दस अब्जपर्यंत अशा पद्धतीनं तुम्ही लिहू शकता या ठिकाणी. म्हणजे बघा, तर एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी, दस कोटी, अब्ज, दस अब्ज असं तुम्ही जर लिहिला तर तुम्हाला त्या ठिकाणी ते अंक तुम्हाला त्या ठिकाणी खाली घेता येतील. या ठिकाणी कधी पण लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचा एक भाग म्हणजे बघा की 10 अब्ज असेल, 10 अब्ज, त्याच्यानंतर 10 कोटी असेल, 10 कोटी असेल, त्याच्यानंतर 10 लाख असेल. म्हणजे मुलं ह्या ठिकाणी चुकतात, किंवा त्याच्या ठिकाणी 10 लाख किंवा त्याच्यानंतर 10,000, बरोबर आहे. म्हणजे 10चे 4 येतात बघा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज, 10 अब्ज. जेव्हा तुम्ही एखादी संख्या लिहित असताना जेव्हा तुम्हाला 10 हा शब्द येतो तेव्हा त्या ठिकाणी दोन संख्येचं वाचन करायचं असतं. म्हणजे मी का म्हणतो समजलं का? उदाहरणामध्ये मला असं म्हणायचं आहे की 12 कोटी लिहायचं आहे आपल्याला, 12 कोटी.
आता 12 कोटी लिहायचा म्हटल्यानंतर इथं जो दशकस्थानी जो अंक असतो म्हणजे डावीकडून पहिला जो अंक असतो त्याला 10 कोटी आलं पाहिजे. काय आलं पाहिजे? 10 कोटी आलं पाहिजे आणि 2ला कोटी आलं पाहिजे. समजा मला लिहायचं आहे 40 लाख लिहायचं आहे. का लिहायचं आहे? 40 लाख लिहायचं आहे. मग 40 लाख बघा, मी म्हणत असताना 2 अंकाचा उच्चार करतोय म्हणतो मी. बघा 12 कोटीमध्ये 1 आणि 2 2 अंक आहेत, 4 आणि 0 मध्ये 2 अंक आहेत. आता या ठिकाणी बघा 4 कुठं लिहायचं? 10 लाखला लिहायचं. 4 कुठं लिहायचं? 10 लाख या ठिकाणी लिहायचं. बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी 10 हा जो शब्द आहे तो शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. आता बघूया आपण प्रश्न या ठिकाणी. तर बघा पहिला प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. काय प्रश्न आहे? 2 अब्ज 40 कोटी 12 लाख 1315. 2 अब्ज 40 कोटी, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा 2 अब्ज 40 कोटी म्हटल्यानंतर आता या ठिकाणी बघा 2 अब्ज एकच अंक आलेला आहे. 2 अब्ज म्हणजे अब्जच्या ठिकाणी 2 ठेवायचं. 40 कोटी तुम्हाला आता सांगितलं मी, 40 कोटी याचा अर्थ काय झाला? या 4ला 10 कोटी, 10 कोटी स्थानावर 4ला ठेवायचं. 10 कोटी स्थानावर 4ला ठेवायचं या ठिकाणी. आता इथं पण बघा 12 लाख म्हणजे 2 अंक आलेले आहेत. 12 लाख म्हणजे हे जे एक आहे ते 10 लाख या ठिकाणी ठेवायचं आहे. कुठं ठेवायचं आहे? 10 लाख या ठिकाणी. आणि इथं 1315 म्हणजे विद्यार्थी चुकतो कुठं? तर विद्यार्थी 2 अंक जेव्हा येतात 40 कोटी 12 लाख, या दोन्ही बघा इथं 2 अंक आहेत, 2 2. म्हणजे या ठिकाणी स्पष्टीकरण पण या ठिकाणी बघा दिलेलं आहे. अब्जला काय आहे या ठिकाणी? अब्जला काय आहे? 2 कोटी. अब्जला काय आहे? 2 कोटी. बघा 40 लाख, बरोबर आहे. अब्जला 2, सॉरी अब्जला 2, त्याच्यानंतर अब्जला 2, कोटीला 40, लाखला 12, हजारला 1 आणि शेकडा 3, 300, शे म्हणजे शेकडा आणि शेवटी काय 15. म्हणजे ह्याचं उत्तर या ठिकाणी लिहिलेलं आहे बघा, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष. बघा 12 लाखमध्ये 1ला दशलक्ष आलेलं आहे, बरोबर आहे का? 40 कोटी आणि या ठिकाणी 2 म्हणजे याचं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. पुढचा प्रश्न या ठिकाणी बघा, प्रश्न दुसरा, खालील संख्या शब्दात लिहायच्या आहेत. खालील संख्या आता शब्दात लिहायच्या आहेत, बरोबर आहे. आता ह्या संख्या आपण जर लिहून घेऊया बघा, 8 7 0 0 0 0 0, किती शून्य आहेत? 3 आणि 4 7 शून्य आहेत, 5 6 7 शून्य झाले आणि शेवटी काय 5.
बरोबर आहे का? 1 3 आणि 4 7 0. आता बघा या ठिकाणी हे एकक, बरोबर आहे, काय एकक या ठिकाणी, हा दशक, हा शतक, हा हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज. म्हणजे 8ला काय आलं? अब्ज आलं. 8ला अब्ज आलं, बरोबर आहे. आता 8ला अब्ज आलं, मग 7ला काय होईल हो? एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, 10 कोटी. बघा 7ला 10 कोटी आलं म्हणजे वाचन करताना आपण 2 अंकाचं वाचन केलं पाहिजे, म्हणजे 70 लाख, सॉरी 70 कोटी, अब्ज आहे ना, 70 कोटी, बरोबर आहे. म्हणजे हे अब्जच्या ठिकाणी आहे आणि हे या ठिकाणी कोटीच्या ठिकाणी आहे. आणि 7ला 10 कोटी म्हणजे 10 कोटी या स्थानावर 7 आलेला आहे. म्हणजे वाचन करताना या ठिकाणी का करायचं आहे, 2 अंक या ठिकाणी घ्यायचे आहेत, बरोबर आहे का? म्हणजे 8 अब्ज 70 कोटी मध्ये कुठलाच अंक नाही, म्हणजे या ठिकाणी शेवटी 5. म्हणून याचं वाचन बघा, उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे 8 अब्ज 70 कोटी 5. म्हणजे 70ला या ठिकाणी बघा 10 कोटी हा अंक येतो आणि 10 कोटी आल्यानंतर या ठिकाणी त्याला 2 अंकाचं वाचन या ठिकाणी करावं लागतं. पुढचा प्रश्न बघा, बघा या ठिकाणी स्पष्टीकरण सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे. शेकडा, हजार, लाख मध्ये काही नाही, कारण तिथं काय होतं, शून्य होतं, शून्य, बरोबर आहे का? मध्ये काय आहे या ठिकाणी, इथं 0 0 0 आहे, म्हणजे शेकडा, लाख, हजार ह्याच्यामध्ये काही नव्हतं, म्हणून या ठिकाणी काय केलेलं आहे, थेट कोटी आणि अब्ज वाचलेला आहे. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी, तिसरा प्रश्न, 6,28,490. आता कोटीला इथे एकच अंक आलाय बघा, 6 कोटी, बरोबर आहे का? एकच अंक आलेला आहे. वाटलं तर आपण काय करूया, एक प्रश्न तुम्हाला समजण्यासाठी बघा मी या ठिकाणी लिहितो, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष आणि या ठिकाणी काय कोटी, हे असे अंक लिहिले, बरोबर आहे. अंक लिहिले 6 कोटी म्हणजे ह्या कोटीच्या खाली 6 येणार, बरोबर आहे का? काय येणार, ह्या कोटीच्या खाली 6 येणार, ह्या 6, आता या ठिकाणी बघा 6,28,000 म्हटलंय त्यानं, म्हणजे कोटीच्या खाली 6 म्हणजे दसलक्षला नाही, लक्षला सुद्धा काही नाही. म्हणजे या ठिकाणी बघा दसलक्ष लक्षला काय नाही, म्हणजे या ठिकाणी काय लिहायचं असतंय, 0 लिहायचं असतं, कारण ते डायरेक्ट हजारावरच गेलेलं आहे, वाचनच केलेलं नाही. आता या ठिकाणी बघा 28,000 या अंकाकडे लक्ष द्या. या दोन अंकाला उच्चार झालेला आहे. दोन अंकाचा जर उच्चार होत असेल, पहिला अंक हा 10,000च्या खाली लिहायचा आणि दुसरा अंक हा हजारच्या खाली लिहायचा. समजला रे का? आणि शेवटी का म्हटलेलं आहे 490. बघा या ठिकाणी उत्तर सुद्धा दिलेलं आहे 60028490. म्हणजे या ठिकाणी हजार, 10,000, दशलक्ष, 10 कोटी आणि 10 अब्ज याकडे तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. या ठिकाणी बघा स्पष्टीकरण दिले, कोटी ठिकाणी 6 ठेवायचं, हजार बघा या ठिकाणी दोन्ही अंक दिलेत, हजार या ठिकाणी काय ठेवायचं आहे, हजार या ठिकाणी 28 ठेवायचं आहे. कुठल्या इथं 10,000 द्यायला पाहिजे होतं, परंतु या ठिकाणी हजार दिलेला आहे. ओके, म्हणजे तुम्हाला हा प्रश्न समजला असेल. पुढचा प्रश्न बघा चौथा. असे आपण आता दररोज 25 प्रश्न गणिताचे जे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत गणिताचे आणि बुद्धिमत्तेचा सुद्धा आपण घेणार आहोत, पण सध्या गणित हा विषय आपण चालू केलेला आहे. पुढे बघा प्रश्न चौथा या ठिकाणी, खालील संख्या शब्दात लिहा. खालील संख्या का करायच्या आहेत, शब्दात लिहायचं आहे. आता या ठिकाणी बघा आपण अगोदर संख्या लिहून घेऊ. 4 10 0 0 10, बरोबर आहे, 0 0 1. आपण वाचन करूया. आता एकक दशकला बघा, हा एकक आहे. ओके, काय आहे हा एकक आहे, एकक. हा एकक, एकक, बरोबर, दशक, शतक, हजार, 10,000. आता या ठिकाणी बघा एकला काय आलं, 10,000 आलं, म्हणजे याचं वाचन का करायचं बघा 10, बरोबर आहे का? 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी. आता इथं काहीच नाही, शून्य असल्यामुळं कोटी. एकला काय आलं, 10 कोटी आलं बघा या ठिकाणी, 10 कोटी आलं या ठिकाणी. द को म्हणजे 10 कोटी, म्हणजे ह्याचं पण वाचन 10 करायचं. आणि शेवटी 10 कोटी झाल्यानंतर काय, अब्ज, 4 अब्ज 10 कोटी 10,000 1.
म्हणजे बघा, 10 कोटी आले की 2 अंक वाचायचे, 10,000 आले की 2 अंक वाचायचे. बरोबर आहे का नाही? बरोबर. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी काय आलेलं आहे? 4 अब्ज 10 कोटी 10 हजार 1. बरोबर. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक स्थानाचा आपण किंमत समजून वाचावी लागते. अब्ज ते एकक, युनिट म्हणजे एकक. पाचवा प्रश्न या ठिकाणी बघा, 5 अब्ज 5 कोटी 5 लाख 5,505 ही संख्या अंकात लिहायची आहे. बरोबर आहे. 5 अब्ज 5 कोटी 5 लाख 5,505 या ठिकाणी कुठे सुद्धा 2 अंक दिलेले नाहीत. बरोबर आहे का? कुठे सुद्धा 2 अंक दिलेले नाहीत. 5 5 5 5 5 5 आहे, शेवटी 505 आहे. शेवटी 505 आहे या ठिकाणी. बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा, अब्ज म्हणले त्यानं फक्त, बरोबर आहे का? अब्ज हो का, ही अब्ज ठिकाणी 5, अब्ज ठिकाणी 5. अब्जच्या अगोदर काय असतं? 10 कोटी असतं. त्याला इथं काहीच नाही 10 कोटीला, म्हणजे काय ठेवायचं? 0 ठेवायचं. बरोबर आहे का? त्याच्यानंतर 5 कोटी आहे, हो का, हे 5. त्याच्या 5 कोटीच्या अगोदर 10 लाख असतं, तिथं पण काय नाही, म्हणजे तिथं 0 ठेवायचं. बरोबर आहे. पुन्हा 5 लाख आहे. आता 5 लाखाच्या अगोदर काय असतं? 10,000 असतं, तिथं पण काय नाही, पुन्हा 5,000 आणि शेवटी 505. शेवटी काय? 505 या ठिकाणी. म्हणजे या ठिकाणी बघा, आता आपण कॉमा कुठं द्यायचं बघा, जिथं 10,000 आहे, हो का, 5 अब्ज 5 कोटी 5 लाख 5,505 या ठिकाणी. बरोबर आहे. या ठिकाणी उत्तर सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे 5 0 5 0 5 0 5 505. सर्व स्थानावर 5 आहे म्हणून लिहिलं या ठिकाणी क्रमाने लिहिलं जातं. बरोबर आहे का? म्हणजे याचं उत्तर तुमच्या समोर आहे. आता पुढचा प्रश्न जो आहे आपण त्याचं वाचन करूया. बघा या ठिकाणी किती 9 आहेत बघा, 1 2 एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष 10 लक्ष कोटी 10 कोटी अब्ज. म्हणजे या ठिकाणी 9 अब्ज 90 कोटी चुकलेलं आहे. या ठिकाणी स्पष्टीकरण काय झालेलं आहे? चुकलेलं आहे. मग आपण त्याचं स्पष्टीकरण इथं लिहूया. 9 अब्ज 9 अब्ज पुन्हा काय येईल? 99 कोटी. काय येणार? 99 कोटी. 9 अब्ज 99 कोटी 99 लाख 99 लाख 99,000. आता मी अशा पद्धतीनं 99,000 आणि शेवटी 999, 999 या ठिकाणी, बरोबर आहे. म्हणजे बघा या ठिकाणी थोडं 90 कोटी झाली तर 99 कोटी, इथं 90 90च झालेलं आहे, सगळीकडे स्पष्टीकरण चुकलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे 9 अब्ज 99 लाख 99 कोटी, सॉरी 9 अब्ज 99 कोटी 99 लाख 99,999. म्हणजे याचं उत्तर तुमच्या समोर आहे, स्पष्टीकरण चुकलेलं आहे, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. पुढचा प्रश्न या ठिकाणी बघा, 4 कोटी, सातवा प्रश्न, 4 कोटी 11 लाख 500 या ठिकाणी बघा 4 कोटी 11 लाख 588, बरोबर आहे. या ठिकाणी आले बघा 11 लाख, दोन शब्द आलेत, सॉरी दोन अंक 11मध्ये, म्हणजे हे जे पहिलं जे एक असतं ते 10 लाखला लिहायचं. कुठं लिहायचं? 10 लाखला लिहायचं या ठिकाणी. आणि याचं उत्तर पण आपण बघूया बरोबर आहे का. या ठिकाणी थोडंसं प्रिंट मिस्टेक झालेली आहे, बरोबर आहे. 800 588 आहे बघा, 4 कोटी 11 लाख म्हणजेच हे 11 588 डायरेक्ट. आता 11 लाख आहे, लाख झाल्यानंतर काय असते 10,000, हजार आणि 500 काय येतं 88 येतं. म्हणजे या ठिकाणी याचं उत्तर काय झालेलं आहे 4 कोटी 11 लाख 588. ओके, पुढचा प्रश्न या ठिकाणी आठवा. आता या ठिकाणी आपण वाचन करूया बघा, एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी अब्ज, म्हणजे 2 अब्ज, बरोबर आहे बघा 2 अब्ज आणि 2 अब्ज. आता इथं 0 0 आहे, त्याचं वाचन होत नाही. एक कुठं आहे? एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष म्हणजे 1 लाख, ते पण बरोबर आहे. आणि शेवटी 100, तुम्ही 2 अब्ज 1 लाख 100 लिहा किंवा 100 लिहा, म्हणजे याचं उत्तर अगदी बरोबर आहे, याचं उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न या ठिकाणी नववा, 700 कोटी 28,105. आता 700 कोटी या ठिकाणी बघा, नीट लक्ष द्या. आता 700 कोटी म्हणजे काय, बरोबर आहे. 700 कोटी म्हणजे काय या ठिकाणी, आता जी संख्या लिहिली आहे त्याचं वाचन करूया बघा. आता मी तुम्हाला काय म्हटलं, समजा 2 अंक असले, बरोबर आहे, का अंक असले, समजा 2 अंक असले, 70 कोटी म्हटलं तर आपण काय होईल याला 10 कोटी, बरोबर आहे. आता या ठिकाणी थोडंसं वेगळं आहे. 700 कोटी म्हणजे काय की हे कोटी, हे 10 कोटी आणि हे अब्ज, म्हणजे 700 कोटीमध्ये ह्या 7ला अब्ज आलं पाहिजे. आपण बघूया तरी उत्तरामध्ये बघा. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज. मी तेच सांगतोय, बरोबर आहे का? आपण दोन संख्येचं वाचन करताना उदाहरणामध्ये 15 कोटी म्हणल्यानंतर हे कोटी आणि हे 10 कोटी, परंतु समजा म्हणलं मी असं 115 कोटी म्हणजे काय, हे कोटी, हे 10 कोटी आणि हे अब्ज, अशा पद्धतीनं. आणि 28,105 म्हणजे या ठिकाणी उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे, 7,28,105. चला पुढचा प्रश्न या ठिकाणी 10वा प्रश्न बघा. चला शब्दात लिहायचं आहे. चला एकक दशक म्हणून घेऊया आपण. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, 10 कोटी, म्हणजे 5ला 10 कोटी आलं म्हणजे 50 कोटी म्हणावं लागेल आपल्याला. आणि अब्ज म्हणजे 3 अब्ज 50 कोटी. बघा 5ला 10 कोटी आलं तर 50 कोटी, आणि इकडच्या पुढच्या 5ला 10,000 आले म्हणून 50,000, आणि शेवटी 3, म्हणजे या ठिकाणी उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. चला 11वा प्रश्न या ठिकाणी 9 अब्ज 12 कोटी 10 हजार. आता 9 अब्ज, अब्जच्या ठिकाणी 9 येणार, 12 कोटी, 12 कोटी म्हणजे हे कुठे येणार, 10 कोटीला येणार, बरोबर आहे. कुठे येणार, 10 कोटीला येणार. आणि शेवटी 10,000, आणि 10,000 सुद्धा हे एक कुठे येणार, 10,000ला येणार, बरोबर. आता या ठिकाणी बघा उत्तर आपण बघूया बरोबर आहे का. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज, 9 अब्ज 12 कोटी आणि 10,000. उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न या ठिकाणी, पुढचा प्रश्न बघा, तर शब्दात लिहा, बरोबर आहे. आता बघा एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज, म्हणजे 5 अब्ज, बरोबर आहे का. 5 अब्ज आणि शेवटी 500, 5 अब्ज 500, अगदी बरोबर, 5 अब्ज 500. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी 5 अब्ज 15 कोटी 22 लाख 2,102.
आता या ठिकाणी 15 कोटी आलेला आहे, या ठिकाणी 10 कोटी येणार, 22 लाख आलेला आहे, या ठिकाणी 10 लाख येणार, बरोबर आहे. म्हणजे ह्या दोन गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. या ठिकाणी केलेलं आहे बघा 5 अब्ज 15 कोटी 22 लाख 2102, म्हणजे हा प्रश्न अगदी बरोबर आहे, उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी बघा, आपण तुम्ही सराव जरी केला तरी तुम्हाला हे ज्या ठिकाणी कॉमा दिला जातो बघा, पहिल्या सुरू 3 कॉमे, पुन्हा 2 2 2, बघा एकक दशक शतक, बरोबर आहे, एकक दशक शतक, हजार दस हजार, लक्ष दस लक्ष, कोटी दस कोटी आणि अब्ज दस अब्ज. म्हणजे 2 2 2 2 कॉमे लक्षात ठेवायची, एकक दशक शतक, हजार दस हजार लक्ष, सॉरी हजार दस हजार, लक्ष दस लक्ष, कोटी दस कोटी, अब्ज दस अब्ज. म्हणजे या ठिकाणी बघा शेवटी आता इथे बघा 3 2 2, या ठिकाणी 3 2 2 2 झाले आणि पुन्हा शेवटी एकच आलेला आहे, म्हणजे काय आहे फक्त अब्ज, म्हणजे 6 अब्ज 10 लाख, म्हणजे कोटीला तर कोणच नाही ना, 10 लाख 1010, म्हणजे उत्तर अगदी बरोबर आहे. 6 अब्ज 10 लाख 1010 या ठिकाणी. पुढचा प्रश्न 15वा बघा, 4 अब्ज 1 कोटी 1 लाख 1101, या ठिकाणी 10 हा शब्द कुठंच नाही, म्हणजे 4 अब्ज 1 कोटी 1 लाख 1101, म्हणजे या ठिकाणी उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न या ठिकाणी 16वा, सगळेच 8 8 8 आहे बघा, 3 2 2 1, म्हणजे 8 ला काय येणार अब्ज, लक्षात ठेवा सूत्र 3 2 2 2, बरोबर आहे का, आणि शेवटी 2 आणि शेवटी एकच असली की अब्ज, बरोबर आहे. म्हणजे 8 अब्ज 88 कोटी 88 लाख 88,888, म्हणजे उत्तर अगदी बरोबर आहे, बरोबर आहे, स्पष्टीकरण अगदी बरोबर आहे. 17वा प्रश्न बघा या ठिकाणी 6 कोटी 5 लाख 303, म्हणजे कोटीच्या स्थानावर फक्त 6 पुन्हा 5 लाख, म्हणजे हो का हे 6 कोटी, बरोबर आहे. आता 10 लाखाला 0 कॉमा दिला बघा मी इथं, 5 लाख 2 कॉमे म्हणजे 2, बरोबर आहे, पुन्हा कॉमा दिला आणि 3 पुन्हा 10,000, 10,000ला 0, हजाराला 0, पुन्हा कॉमा, बरोबर आहे, पुन्हा कॉमा, लईच मोठा झाला कॉमा, 303, शेवटी 303 या ठिकाणी बघा.
इथं चुकले का बहुतेक बघा बरं. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष कोटी दस कोटी अब्ज, इथं चुकलेलं आहे, स्पष्टीकरण चुकलेलं आहे या ठिकाणी बघा. म्हणजे 6 कोटी एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष कोटी 6 कोटी 5 लाख 303, म्हणजे हे उत्तर अगदी बरोबर आहे. 18वा प्रश्न या ठिकाणी बघा, या ठिकाणी बघा 3 3 2 2 2 1, बरोबर आहे. 3 2 2 2 पुन्हा 1 म्हणजे हे अब्ज झालं, बरोबर आहे. अब्ज झालं म्हणजे 9 अब्ज, 9 अब्ज कोटीचं असतं, मध्ये मध्ये शून्य आहेत, बरोबर आहे. 90,09,009 म्हणजे हे उत्तर अगदी बरोबर आहे. 10 अब्ज, बरोबर आहे का? 10 अब्ज, 10 अब्ज बघा या ठिकाणी आता हे सूत्र बघा 3 2 2 2 2, बरोबर आहे का? 10 अब्ज म्हणजे हे 10 अंक लिहिले दोन्ही पण, आणि पुढे किती शून्य पाहिजे? 2 आणि 2 4 आणि 2 6 आणि 3 9, 9 शून्य आहेत का बघा. 10च्या पुढे 2 आणि 2 4 आणि 2 6 आणि 3 9, म्हणजे या ठिकाणी उत्तर अगदी बरोबर आहे. 19वा प्रश्न या ठिकाणी झाला. पुढचा प्रश्न सबकुच 1 3 2 2 2 1 म्हणजे 1 अब्ज, बरोबर आहे का? 222 लक्षात ठेवायचं, 222 आणि म्हणजे 4 2 लक्षात ठेवा, शेवटी एक असेल तर अब्जला 1 अब्ज 11 कोटी 11 लाख 11,111, म्हणजे या ठिकाणी उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न 3 कोटी 24 हजार. आता 24 हजारामध्ये 2ला काय येणार? 10,000 येणार, बरोबर आहे. 912 या ठिकाणी बघा एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, एकक दशक शतक 3 कॉमे दिले त्या ठिकाणी, चुकले ह्याचं. चला आपणच प्रश्न सोडूया बघू. 3 कोटी कॉमा, आता काय येणार? कोटी 10 लाखाचं शून्य, लाखाचं शून्य, त्याच्यानंतर 24,000 आणि 912 या ठिकाणी, बरोबर आहे. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष कोटी म्हणजे 3 कोटी 24,912, म्हणजे हे उत्तर बरोबर आहे, हे चुकलेलं आहे. चला टाईप करताना ती प्रिंटिंग मिस्टेक झालेली असेल. बघा 3 2 2 2 1, 1 अब्ज म्हणजे 7 अब्ज 77 कोटी 77 लाख 77,777, म्हणजे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न 9 अब्ज 1 कोटी 1 लाख 1,101, म्हणजे या ठिकाणी सगळीकडं 10 10 हा शब्द कुठंच आला नाही, म्हणजे 3 2 2 2 1 म्हणजे 9 अब्ज 1 कोटी 1 लाख 1,101, म्हणजे उत्तर अगदी बरोबर आहे.
या ठिकाणी बघा 3 2 2 2 1, 1 अब्ज 1, उत्तर अगदी बरोबर. हे सूत्रच लक्षात ठेवा, 3 2 2 1. आणि समजा 2 असले तर 2 अंक म्हणायचे, 1 असेल तर एकच अंक घ्यायचं. ओके, 1 अब्ज 1. आणि या ठिकाणी शेवटचा प्रश्न 25वा, 10 अब्ज 0 इतर सर्व अंक. 10 अब्ज 0 म्हणजे 10 अब्ज 0 म्हणजे पूर्ण 10 अब्ज या ठिकाणी, बरोबर आहे. बघा 3 2 2 2 2 म्हणजे 10 अब्ज या ठिकाणी उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण आता कसं आहे हे प्रकरण तेवढं काय ह्याच्यामध्ये स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. आता पुढचं जे आहे आपण रोमन संख्या आधारित प्रश्न व्हिडिओ टाकलेला आहे. रोमन संख्यावर आधारित पुन्हा आपले आता ह्या आधारित टाकलेले आहेत. आता आपण बेरजेचे शाब्दिक उदाहरणं, वजाबाकीचे शाब्दिक उदाहरणं, गुणाकार भागाकार असेल, 1 ते 100 अंकावरील प्रश्नातील हे सर्व प्रश्न आपण आपल्या दररोज 25 प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिकणार आहोत. तर सर्वांनी काय करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे जे मित्र आहेत त्या सर्व मित्रांना आपल्या क्लासची लिंक शेअर करा. धन्यवाद.